पुण्यामधील भाजपा नगरसेवक राजेंद्र शिलीमकर यांच्यासह 4 जणांवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाय. शंकर महाराज मठामध्ये दर्शनासाठी चेतन आरडे यांना मज्जाव करत मारहाण झाली आणि याच प्रकरणी हा गुन्हा दाखल झालाय. मठामध्ये केंद्रीय राज्यमंत्री Muralidhar Mohol अभिषेक करत होते आणि त्यामुळे आपल्याला दर्शन घेण्यापासून रोखण्यात आलं आणि भाजपा नगरसेवक शिलीमकर यांच्यासह त्यांचा मुलगा, भाऊ आणि पुतण्यानं आपल्याला मारहाण केली असा आरोप शिलीमकर यांनी केलेला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करायला टाळाटाळ केल्यामुळे आरडे 5 दिवस उपोषणाला सुद्धा बसले होते. अखेर पोलिसांनी हा गुन्हा दाखल केलाय. तर शंकर महाराज मठामध्ये नेमकं काय घडलं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. चेतन आरडे हे मातंग समाजातले आहेत. 20 जून रोजी सातारा रोडवरच्या शंकर महाराज मठामध्ये आरडे दर्शनासाठी आले होते. त्या ठिकाणी केंद्रीय मंत्री Muralidhar Mohol हे रुद्राभिषेक करत होते. रुद्राभिषेक सुरू असल्यामुळे आरडे यांना दर्शन घेण्यास मज्जाव करण्यात आल्याचा आरोप शिलीमकर यांनी केलेला आहे. भाजपचे नगरसेवक राजेंद्र शिलीमकर आणि त्यांच्या कुटुंबियांनी मारहाण केली असंही आरडेंनी म्हटलेलं आहे. 112 क्रमांकावर डायल करूनही पोलीस त्या ठिकाणी पोहोचले नाहीत असं आरडेंनी म्हटलेलं आहे. सहकार नगर पोलिसांनी गुन्हाही नोंदवला नाही असंही आरडेंनी म्हटलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.